नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल, solapur Kanda market blog आपल्या या चॅनलवर स्वागत आहे तुमचं. तर मित्रांनो, पुढच्या दोन मिनिटांमध्ये तुम्हाला कांदा बाजार भाव आजचा काय गेला ते तुम्हाला सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरू करू. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे सहा तारीख, सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, सहा तारीख आज आहे गुरुवार. आजचा कांदा बाजारभाव काय गेला तोपर्यंत तुम्हाला काल काय गेलेला कांदा बाजारभाव आहे त्याचा पण थोडी माहिती देतो. काल फुरसंगी कांदा तीन हजार पाचशे रुपयेपर्यंत गेला होता. लाईव्ह व्हिडिओमध्ये कोण बघितलं नसेल त्यांनी जाऊन लाईव्ह व्हिडिओ बघू शकता. आज आणि काल लाईव्ह व्हिडिओ केलेला आहे. सकाळी दहा वाजता लाईव्ह व्हिडिओला मी येत असतो, सर्वांना माहीत आहे. तर काल फुरसंगी कांदा तीन हजार पाचशे रुपयेपर्यंत गेला होता, पण आज गुरुवारी सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आज फुरसंगी कांदा तीन हजार चारशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. फुरसंगी हा कांदा एक नंबर कांदा तीन हजार चारशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. तर लाल कांदा जो आहे, लाल कांदा एक नंबर कांदा तीन हजार तीनशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि जो दोन नंबर कांदा आहे सरासरी कांदा तो तीन हजार ते एकतीसशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि जो तीन नंबरचा कांदा आहे तो तीन नंबर कांदा अठराशे ते दोन हजार दोनशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, जो गोलटा गोलटी कांदा आहे बाराशे रुपये तेराशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. तर हा होता आजचा कांदा बाजारभाव. आणि उद्याचा कांदा बाजारभाव काय राहणार आहे यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेऊ शकता. आणि दररोज दहा वाजता सकाळी कांदा मार्केट, सोलापूर मार्केट हा तुम्ही लाईव्ह मोबाईलच्या माध्यमातून बघू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला एक लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. दररोजचे कांदा बाजारभाव आपल्या मोबाईलवरून तुम्हाला माहिती भेटून जाईल. मित्रांनो लक्षात ठेवा, कांदा बाजारभाव हा बदलत असतो दररोजच्या दररोज. आणि फुरसंगी कांदा, लाल कांदा, चिंगळी कांदा, गरवा कांदा, कांदा बाजारभाव कशा पद्धतीने जातोय याची माहिती तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवला जाईल. आणखीन एक गोष्ट, आजची जी कांदा आवक होती ती दोनशे गाड्यांची होती, काल एकशे पासष्ट गाड्यांची होती. व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.